Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दहा वर्षांपासून सोलापूरचे दोन उड्डाणपूल हवेत, आता आमदार सचिनदादा कोठे सरसावले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरचे काही प्रश्न वर्षानुवर्ष सुटत नाहीत, याला कारणीभूत कोण आहेत याचा विचार Solapur शहरवासियांनी करण्याची गरज निर्माण झाली आहे. उजनी ते Solapur समांतर जलवाहिनीचा विषय आत्ता कुठे संपत आलाय, मात्र वॉटर ट्रीटमेंट प्लांटला अद्याप वन विभागाची जागा न मिळाल्यामुळे पाण्याचे भोग किमान दोन वर्ष संपणार नाहीत. विमानसेवेच्या अनेक अडथळ्यांवर मात करत याला अखेर डीजीसीएनं मंजुरी दिली. सोलापूरच्या अवकाशात मंत्र्यांची आणि ट्रेनिंग स्कूलची विमानं घिरट्या घालतात, मात्र सामान्य माणसांसाठीच्या विमानसेवेचा मुहूर्त अद्याप ठरलेला नाही. तसंच रडगाणं Solapur शहरातील उड्डाणपुलांचं आहे. दोन हजार पंधरा साली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सोलापुरात दोन उड्डाणपुलांसाठी एक हजार कोटी रुपये मंजूर केले. मात्र ते व्हावेत किंवा उड्डाणपूलऐवजी बाह्यवळण रस्ते त्या निधीतून करून घ्यावेत अशी लोकप्रतिनिधींची इच्छाशक्ती नसल्यामुळे गेल्या दहा वर्षांपासून हे उड्डाणपूल केवळ चर्चेतच आहेत. निवडणुका आल्या की त्याचं नॅशनल हायवे अथॉरिटीकडून टेंडर काढलं जातं. आता याला गती देण्यासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला असून तिसऱ्यांदा गडकरी यांनी याला मंजुरी दिल्याचं कोठे यांनी सांगितलं.
जास्तीत जास्त मे अखेरपर्यंत स्वतः महापालिका आयुक्त कॉन्फिडंट आहेत की ते करून घेतील. ती प्रोसेस पूर्ण होताना सायमल्टेनियसली इकडं टेंडर कॉल केलं जाईल. टेंडर झाल्यानंतर प्रत्यक्ष समस्त बारा लाख सोलापूरकरांना दहा वर्षापासून अपेक्षित असलेल्या उड्डाणपुलाचं काम प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल.
मे अखेर टेंडर निघेल असं कळतं, मात्र शंभर टक्के भूसंपादन झाल्याशिवाय नॅशनल हायवे अथॉरिटी टेंडर काढणार नाही. त्यामुळे सध्या तरी दोन्हीही हवेतच आहेत. Solapur शहरातील दूषित पाण्याचा प्रश्न होतोय गंभीर. जगजीवनराम झोपडपट्टीत तापाचे आढळले साठ पेक्षा अधिक रुग्ण. सोलापुरात रविवारी उत्साही वातावरणात पार पडला श्री रामनवमीच्या मिरवणुका. मुलींच्या लाठी काठी उपक्रमानं लक्ष वेधलं. सिद्धेश्वर तलाव परिसरात Maharashtra वृक्ष ताम्हण, बहावा, चाफा यासह अनेक झाडांना आला फुलांचा बहर. माळशिरस तालुक्यात सुरू झाला चार गावात टँकरद्वारे पाणीपुरवठा. दक्षिण आणि उत्तर Solapur तालुक्यात टँकरची होऊ लागली मागणी. आमदार सुभाष देशमुख म्हणाले, काँग्रेसनं जिल्हा दूध संघ, डीसीसी बँक तसंच खरेदी विक्री संघ आणि सोसायटी या बुडवल्या.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
पती पत्नीमध्ये वाद झाल्यामुळेच लातूर महानगरपालिकेच्या आयुक्त बाबासाहेब मनोहर यांनी स्वतःच्या डोक्यात झाडली गोळी असा प्राथमिक अंदाज. डोक्यावर करण्यात आली शस्त्रक्रिया, आज पुढील उपचार. मुंबईला एअर ॲम्ब्युलन्सद्वारे हलवलं जाणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा अनावरणासाठी सांगोल्यात येणार. Solapur शहरातील ज्या जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दूषित पाणी पिल्यानं दोन मुली दगावल्या त्या ठिकाणी महापालिकेच्या तीनशे कर्मचाऱ्यांकडून सहाशे बारा घरांची तपासणी. नोकरी लावतो म्हणून बारा लाख अडुसष्ट हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी हैदराबादच्या अब्दुल इम्रान याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पंढरपुरात आठ एप्रिल ते बारा एप्रिल दरम्यान होणाऱ्या चैत्री वारीसाठी गुरसाळे बंधारा इथून चंद्रभागेत पाणी सोडलं. Solapur जिल्ह्यातील तेवीस कारखान्यांनी तीनशे आठ कोटी रुपयांची एफ आर पी थकवली, तरीही एकही आमदार यावर आवाज उठवेना. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, बारामतीमध्ये मी जेवढी कामं केली तेवढी आगामी काळात कोणीच करू शकत नाही. माझ्यासारखा आमदार तुम्हाला मिळणार नाही. भाजप स्थापना दिनानिमित्त प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये भाजप महायुतीच्या उमेदवारांना एक्कावन्न टक्के मताधिक्य मिळवण्याचा संकल्प करा. Solapur जिल्ह्यातून सोळा टनपेक्षा जास्त आंबे संयुक्त अरब अमिरातीकडे निर्यात, कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांची माहिती.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
श्रीलंकेमध्ये भारताच्या सातशे ऐंशी कोटी रुपयांच्या निधीतून उभारला जाणार एकशे अठ्ठावीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग. पंतप्रधान मोदी यांनी कामाला दाखवला हिरवा झेंडा. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर आज सायंकाळी रंगणार रॉयल चॅलेंजर्स बंगळूर विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात क्रिकेट सामना. भाजप आता वक्फ जमिनींनंतर ख्रिश्चन, जैन आणि हिंदू देवस्थानच्या जमिनी घेऊन त्यांच्या मित्रांना वाटेल, राज ठाकरे यांचा आरोप. प्रसिद्ध उद्योगपती अनंत अंबानी यांनी एकशे ऐंशी किलोमीटरची पायी चालत यात्रा पूर्ण करून गाठली द्वारका नगरी. गडचिरोली जिल्ह्यात रानटी हत्तींचा धुमाकूळ, चारशे एकर जमिनीमधील मक्याचं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
रत्नागिरीत सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा ब्राऊन हिरोईन सदृश पदार्थासह एकाला पकडलं. गोखले इन्स्टिट्यूटची मातृसंस्था असलेल्या भारत सेवक समाज संस्थेचे सचिव मिलिंद देशमुख यांना नऊ एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी. मोदी दोन हजार पंचवीस पर्यंत सत्तेवर राहतील का, ही मला शंका आहे, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. धाराशिवचे पालकमंत्री बदलण्याचं भाजपचं षडयंत्र, भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर शिवसेनेचे आरोप. गिरीश फोंडेंवर निलंबनाची कारवाई, शक्तीपीठ महामार्गाविरोधात आक्रमक भूमिकेमुळे कारवाई.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.